नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, तुम्ही असाल किंवा मी असेल, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक तरी शत्रू असतो. कित्येक वेळा आपला शत्रू आपल्या जवळचा किंवा आपल्या घरातलाच असतो. कित्येक वेळा आपला शत्रू आपल्या शेजारचा किंवा आपल्या नात्यातला असतो. बघा, आपण कामाच्या ठिकाणी किंवा आपण एखादी नोकरी करत असेल, व्यवसाय आपण करत असेल, तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याशी एखादा व्यक्ती शत्रुत्वाने वागतो. कधी कधी आपला बॉस आपल्याला त्रास देतो, आपले कलीग आपल्याला त्रास देतात. कित्येक वेळा ज्या लोकांवरती आपण मनापासून विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. ज्यांच्यावरती खूप प्रेम करतो तीच लोक आपल्याला सोडून जातात. कित्येक घरं अशी आहेत की जिथे सतत वाद असतात, कुणाचंच कुणाशी पटत नाही, सासू ऐकत नाही, सून समजून घेत नाही, मुलगी नीट वागत नाही, मुलगा नीट वागत नाही किंवा बऱ्याच वेळा सासूचं सुनेचं पटत नाही. तर नव्याण्णव टक्के असे सुद्धा लोक आहेत की ज्या घरांमध्ये पतीचं आणि पत्नीचं पटत नाही. कारण जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोन घेते, कमेंट्स वाचते, तेव्हा असंख्य वेळा एकच समस्या असते, ताई माझा पती मला किंमत देत नाही, ताई माझी पत्नी माझं ऐकत नाही, सतत आमच्यात वाद होतात, सतत भांडणे असतात. बघा, तुमच्याशी कुणीही शत्रुत्वाने वागत असेल, तुमचं कुणीच ऐकत नसेल, तुम्हाला कुणीच समजून घेत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण असा उपाय सांगणार आहे. ह्या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या, ह्या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या, तुमचं संपूर्ण आयुष्य बदलेल. तुमचा जो कुणी कितीही मोठा असणारा शत्रू, तुम्हाला माहिती असणारा किंवा नसणारा, जो कोणी शत्रू असेल तो शत्रू तुमच्या चरणांशी येईल, तो शत्रू तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. कितीही आयुष्यात असणारी शत्रुबाधा जी काही आहे ती अगदी त्याच दिवसात पूर्णतः संपेल. बघा, <clears throat> ज्यांच्याही आयुष्यामध्ये खरंच कोणी शत्रू आहे किंवा खरंच कोणीतरी त्रास देतोय, तो त्रास नकोय किंवा तो त्रास तुम्हाला कुठेतरी कमी करायचा आहे, संपवायचा आहे, तरच हा उपाय करा. विनाकारण कुणाला तरी त्रास द्यायचा असेल तर हा उपाय करू नका, तो लागू पडणार नाही. आता जो उपाय मी तुम्हाला सांगते, आठवड्यातील कुठल्याही दिवशी, जो दिवस तुम्हाला आवडतो, तुमच्यासाठी तुम्हाला लकी वाटतो, त्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायासाठी बघा रात्रीची वेळ असणं आवश्यक आहे, म्हणजे सातच्या पुढे बाराच्या आत तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. तुम्हाला दोन उपाय सांगते, दोघांपैकी तुम्ही कुठलाही एक करा. सगळ्यात पहिला उपाय जो आहे यासाठी तुम्हाला लागणार आहे एक छान चक्रफूल. तुम्ही खडा मसाले बघितले असतील, खडा मसाल्यामध्ये दालचिनी असते, हिरवी वेलची असते, मसाला वेलची असते, जिरं असतं, मोहरी असते, बऱ्याच गोष्टी असतात. त्यामध्येच एक चक्रफूल येतं.
छान गोल हे फूल असतं, त्याला कुणीही चक्रफूलच म्हणतं. तुम्ही जिथे मसाल्याचं साहित्य मिळतं तिथे जा, कुठल्याही किराणा दुकानात जा, कुठल्याही डीमार्टला जा, मार्टला जा, कुठेही जा, तिथे तुम्हाला सहज हे मिळून जाईल. छान खडा मसाल्यातलं एक चक्रफूल तुम्हाला घ्यायचं आहे. ठीक आहे, जे चक्रफूल तुम्ही घेतलेलं आहे हे चक्रफूल तुम्हाला तुमच्या उजव्या हातात पकडायचे. तुमच्या उजव्या हाताच्या या भागात तुम्हाला ते चक्रफूल ठेवायचं आहे आणि त्यावरती एक चिमूटभर हळद घालायची आहे. चिमूटभर हळद. हळद घालत असताना मात्र तुम्हाला त्या व्यक्तीचं तीन वेळा नाव घ्यायचं आहे. ज्या व्यक्तीला वश करण्यासाठी, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी, त्या व्यक्तीने तुमचं सर्व ऐकावं असं वाटते, त्या व्यक्तीने तुमच्या मनासारखं करावं असं वाटते, त्या व्यक्तीचं नाव घेत फक्त तीन वेळा तीन चिमूटभर हळद तुम्हाला त्या चक्रफुलावर अर्पण करायची आहे. इतकं केलं की त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला असा तीन वेळा त्याच हळदीवरती फुंक मारायची आहे. जेवढी उडेल तेवढी उडेल आणि जेवढी राहील तेवढी राहील. तीन वेळा फुंक मारून झाल्यानंतर तुम्हाला लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. कलावा पण घेऊ शकता, प्लेन धागा पण घेऊ शकता, तुम्हाला जसा जमेल तसा धागा घ्या. जो धागा तुम्ही घेतलेला आहे त्या धाग्यामध्ये आता तुम्हाला हे चक्रफूल जे आहे हे तुम्हाला बांधायचं आहे, गुंडाळायचं आहे. <clears throat> आता किती वेळा तर पूर्ण ते चक्रफूल त्या धाग्यामध्ये व्यवस्थित बांधलं जात नाही. दहा वेळा, पंधरा वेळा, वीस वेळा व्यवस्थित एकदम घट्ट पॅक करायचे ते चक्रफूल त्या धाग्यामध्ये. शेवटी त्याला गाठ मारायची आहे. ठीक आहे, शेवटी गाठ मारल्यानंतर हे चक्रफूल तुम्हाला स्वतःवरून सात वेळा उतरवायचं आहे. कारण तुम्हाला तुमची शत्रुबाधा संपवायची आहे, तुमचं शत्रुत्व तुम्हाला संपवायचं आहे. जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय तुम्हाला तुमचं सगळं त्या व्यक्तीकडे लोटायचं आहे. म्हणून हे धाग्यात बांधलेलं अभिमंत्रित केलेलं चक्रफूल तुम्हाला स्वतःवरून सात वेळा उतरवायचं आहे. आणि सातही वेळा उतरवत असताना तुम्हाला मी आता जो मंत्र सांगतेय तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र एखाद्या कागदावरती तुम्ही लिहून घेतलात तरीही चालेल. खूप सोपा मंत्र आहे, व्यवस्थित ऐका. कुरु कुरु वश वश त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. कुरु कुरु वश वश तृप्ती स्वाहा. कुरु कुरु वश वश नंदिनी स्वाहा. कुरु कुरु वश वश गिरिजा स्वाहा. कुरु कुरु वश वश मिताली स्वाहा. जे मी नाव घेतलेलं आहे त्याच्या वे-, वे-, म्हणजे व्यतिरिक्त तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्या. सात वेळा हे उतरतं करा आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री झोपताय तेव्हा हे चक्रफूल आपल्या उशीखाली किंवा आपल्या डोक्याखाली येईल असं ठेवा. बेडशीट असेल, काही असेल, त्याच्या खाली हे चक्रफूल तुम्हाला ठेवायचं आहे. हे चक्रफूल तुम्ही तिथे ठेवलं की त्याच्यानंतर बघा, हे चक्रफूल तुम्ही तिथे ठेवलं की त्याच्यानंतर चोवीस तास पूर्ण झाले, म्हणजे पूर्ण एक रात्र पूर्ण झाली किंवा दोन रात्री, या रात्री ठेवले, दुसरा दिवस पूर्ण जाऊ द्या, ती रात्रसुद्धा जाऊ द्या, तिसऱ्या दिवशी समजा आज रात्री मी ठेवले ते दुसऱ्या दिवशीसुद्धा काढू नका, तिसऱ्या दिवशी ते चक्रफूल आपल्या उशी खालून काढा, जिथे तुम्ही झोपताय तिथून ते काढा, धागा जो बांधलेला आहे तो सोडा, त्या धाग्यातून हे चक्रफूल जे आहे हे मोकळं करा आणि आता हे चक्रफूल जे आहे हे बारीक मिक्सरला करा किंवा मग तुम्ही खलबत्त्यात कुठलं तरीही चालेल. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय किंवा ज्या व्यक्तीला तुम्ही अट्रॅक्ट करण्यासाठी हा उपाय करताय, ज्या व्यक्तीने तुमचं सगळं ऐकावं असं तुम्हाला वाटते त्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय, हे चक्रफूल त्या व्यक्तीच्या कुठल्याही गोड पदार्थात घाला. गोड नाही तुम्ही भाजी बनवली त्यात घातलं तरीही चालेल, शक्य असेल तो पदार्थ बनवा, त्याच्यामध्ये हे अभिमंत्रित केलेलं चक्रफूल घाला आणि त्या व्यक्तीला ते खाऊ घाला. आता हे चक्रफूल, एक चक्रफूल तुम्हाला एकदाच नाही द्यायचंय, तर तुम्ही जरी त्याची पावडर बनवली तर तुम्हाला त्याच व्यक्तीच्या कुठल्याही पदार्थात ते थोडंसं घालायचं आहे. असं तुम्हाला कमीत कमी सात दिवस मोजून सात दिवस एक किंचित किंचित पावडर त्या भाजीत किंवा त्या जेवणामध्ये घालून त्या व्यक्तीला तुम्हाला ती द्यायची आहे. सात दिवसांमध्ये हे चक्रफूल जे आहे त्याची जी पावडर बनवली असेल किंवा जे काही ते संपलं पाहिजे. सात दिवस पूर्ण झाल्यानंतर आठव्या दिवशी तुम्हाला याचा रिझल्ट तुमच्या समोर दिसेल. जी व्यक्ती जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुम्हाला त्रास देत होती, रडवत होती, तुमचा अपमान करत होती, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. ती व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरेल, ती व्यक्ती तुमचं सगळं ऐकेल, ती व्यक्ती प्रत्येक म्हणणं तुमचं विचारात घेईल. बघा, हा वशीकरणाचा आणि <clears throat> शत्रुत्व दूर करण्याचा खूप मोठा उपाय आहे. मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे लिंबाच्या झाडाचं मूळ. कुठेही लिंबाचं झाड असेल त्याचं एक छोटंसं मूळ तुम्हाला, छोटंसं, खूप मोठं नको, छोटंसं मूळ फक्त घ्या, स्वच्छ पाण्याने धुवा. लिंबाचं मूळ जे आहे हे काळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये किंवा काळ्या रंगाच्या कापडामध्ये बांधा. आता हे लिंबाचं मूळ जे आहे ते त्या व्यक्तीला स्पर्श करा ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे किंवा त्या व्यक्तीचं शत्रुत्व तुम्हाला संपवायचं आहे. त्या व्यक्तीच्या कुठल्याही वस्तूला हे तुम्ही लावलं तरीही चालेल. त्या व्यक्तीच्या वस्तूला किंवा त्या व्यक्तीला हे मूळ स्पर्श केल्यानंतर कापडासकट स्पर्श स्पर्श करा. स्पर्श केल्यानंतर तुम्हाला ते आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घ्यायचं आहे आणि उजव्या हाताच्या मुठीत ते घेऊन तुम्हाला तो व्यक्ती, बघा, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय किंवा जो व्यक्ती तुम्हाला सतत सतावतोय तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर चालत आहे किंवा ते शत्रुत्व संपत आहे, तो व्यक्ती कुठेतरी आता तुमच्यापासून दूर होत आहे, तो व्यक्ती कुठेतरी आता तुम्हाला शरण येत आहे, असे चित्र तुम्हाला डोळ्यासमोर उभं करायचं आहे.
असं तीन वेळा तुम्हाला फुंक करायचे आहे, म्हणजे फुंक मारायचे आहे आणि त्या दिवसापासून हे लिंबाचं मूळ तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचं आहे. आता किती दिवस ठेवायचं तर जोपर्यंत तुम्हाला हा त्रास संपत नाही आहे, जोपर्यंत तो व्यक्ती सुधारत नाही आहे, जोपर्यंत तो व्यक्ती तुमच्याकडे खेचला जात नाही आहे, जोपर्यंत तो व्यक्ती तुमच्याशी स्वतःहून बोलत नाही आहे तोपर्यंत सोबत ठेवा. एक दोन दिवसात म्हणजे तुम्हाला अठ्ठेचाळीस तासांमध्येच त्याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. जसं जसं तुमचं काम होईल, म्हणजे जसं जसं तो व्यक्ती तुमच्याशी नीट वागेल, सगळं व्यवस्थित होईल, त्यानंतर हे लिंबाचं मूळ तुम्ही वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली सोडलं तरीही चालेल. खूप साधा सोपा उपाय आहे बघा. दोघांपैकी कुठलाही एक करा, नक्की करा.